आपल्याला शुगर किती वर्षापासून होते शुगर तरी चार वर्षापासून चालू आहे चार वर्षापासून चालू त्या चार वर्षापासून तुमच्या गोळ्यावरही चालू होते चालू झालं गोळ्या इन्सुलिन पण चालू आहे चालू झालं ती गोळ्या इन्सुलिन घेऊन पण तुमची शुगर किती लेवलला होती शुगर त्या गोष्टी पाचशे साडेपाचशे पाचशे साडेपाचशे लेवल असायचे आणि सोबत गोळ्या इन्सुलिन पण चालूच होतं तरी ती किती पाचशे पण होते कमी हे करत असताना तुम्हाला कॉम्प्लिकेशन काय काय होते शारीरिक त्रास काय काय होते येणे बाजू घेणे डोळ्याला अंधार येणे पर परत चक्कर येणे हां परत भूक लागणे भूक लागली पासवा वेळ जायला लागायचे रात्री झोपल्यानंतर पण रिला बऱ्याच वेळेला उठावं लागेल पसरवेळेला रिरोला जायला लागायचं जेवण चेंज पुरायचे म्हणजे अस्वस्थपणा असा वाटत भूक लागायची तर झोप लागायची नाही म्हणजे कंट्रोल व्यवस्थेची झोप व्हायची पाहिजे त्यासोबत तुम्हाला जखमही जखमी झाले होते ही जखम जवळजवळ किती महिने झालं ती भरत नव्हती चार महिने चार महिने आणि जखम वाढत चालली होती वाढत तुम्ही डॉक्टरना दाखवलं ते डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता तुम्हाला पाय काढायला सांगितलं पाय काढायला सांगितलं होतं त्यापासून पाय काढायला सांगितलं मग तुम्ही काय केलं त्याला पायप काढायला काय दिसेल निर्णय काय मी दुसऱ्या डॉक्टर गेलो हां मंगलमूर्तीमध्ये ऑपरेशन तिथे केलं मोरी मला मोरी। गड़ मोरी। गड़ ते चालू केल्यानंतर हे रेग्युलर घ्यायला आणि सोबत आपल्या जखमेवरही काय करतो का गोळा करू काखमेवर लावत नव्हता नव्हतं लावायचं प्यायचं जसं सांगितलं त्याप्रमाणे घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवत बरोबर येते रात्री जे आधी चार ते पाच वेळा तुम्हाला उठावं लागायचं तर आता रात्री झोपल्यानंतर एखाद्या वेळेस उठावं लागतं नाही बरोबर बाकी तुम्हाला अंधारी यायची आशक्तपणा विकनेस हे जे काही गोष्टी यायच्या आता ते कशा पद्धतीने आता काय आता गाडी चालू तुम्ही वगैरे गेलं तर ते काय

का पण बारा आणि नाश्ते जाते केला नाही जेवलं नंतर आणि बारा बारा इन्सुलिनिट चालू चालू आता इन्सुलिट किती आहे बंद केले आता फक्त गोळी चालू आहे सोबत आधीची शुगर तुमची पाचशे करत होती आता जो परवा रिपोर्ट तुम्ही काढलाय तो रिपोर्ट किती आला अडीचशे आसपास म्हणजे साडेचारशे पाचशे लेवल पर्यंत शेवट होती त्या दोन अडीच महिन्यात आपल्या डीएन टीच्या वापरानंतर आता आपण किती बरोबर अडीच शेवटश आता एकंदरीत डीएनए टी वापरामुळे तुम्हाला जे जी काही जीवदान मिळाले जे जी बाय डॉक्टरांनी काय काढायला सांगितलं होता ते आज पूर्णपणे बारा झालं तुम्हाला कसं वाटतंय फ्रेश वाटते तर असं वाटते समाधान वाटतं मला वाटतं मग तुम्ही अँटॉक्स डी आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या अँटॉक्स डी हे वापरल्यानंतर पूर्ण समाधानी आहात तुमच्यासारख्या अशा अनेक लोकांनी जर वापरलं तर नक्कीच तर नक्की नक्की घेऊन देत तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगू शकाल घ्यावं कोणी बी चांगलं व्हावं मंत्र फरक पडलाय तर तुमच्यासारखे असे अनेक लोक जे आहेत जे तुमच्या माध्यमातून असे अनेक लोक आहेत तर यांनाही हा मेसेज पोहोचवा जो आपल्याला पाहिजे झाला तो इतरांनाही चालेल धन्यवाद सर